मी स्वतः लिहिलेलं भजन नंदी बैल आला. है नंदी बैल आला पाठी घेऊन महादेवाला. है नंदी बैल आला पाठी घेऊन महादेवाला. घेऊन महादेवाला पाठी घेऊन महादेवाला. घेऊन महादेवाला पाठी घेऊन महादेवाला. है नंदी बैल आला पाठी घेऊन महादेवाला. है नंदी बैल आला पाठी घेऊन महादेवाला. गिरजा बसली डाव्या बाजूला, गणपती उजव्या मांडीवर. गिरजा बसली डाव्या बाजूला, गणपती उजव्या मांडीवर. सोबत आणले कार्तिकाला पाठी घेऊन महादेवाला. सोबत आणले कार्तिकाला पाठी घेऊन महादेवाला. है नंदी बैल आला पाठी घेऊन महादेवाला. है नंदी बैल आला पाठी घेऊन महादेवाला. घेऊन महादेवाला पाठी घेऊन महादेवाला. घेऊन महादेवाला पाठी घेऊन महादेवाला. है नंदी बैल आला पाठी घेऊन महादेवाला. है नंदी बैल आला पाठी घेऊन महादेवाला. शिवावतरले धरणीवर भोळ्या भक्ताचे तारणहार. शिवावतरले धरणीवर भोळ्या भक्ताचे तारणहार. संगे घेऊन भूतगणाला पाठी घेऊन महादेवाला. संगे घेऊन भूतगणाला पाठी घेऊन महादेवाला. है नंदी बैल आला पाठी घेऊन महादेवाला. है नंदी बैल आला पाठी घेऊन महादेवाला. घेऊन महादेवाला पाठी घेऊन महादेवाला. घेऊन महादेवाला पाठी घेऊन महादेवाला. है नंदी बैल आला पाठी घेऊन महादेवाला. है नंदी बैल आला पाठी घेऊन महादेवाला.
यमराजाला सांगितली सारी खबर, तुझी नजर नको शिवभक्तावर. यमराजाला सांगितली सारी खबर, तुझी नजर नको शिवभक्तावर. भक्त येऊन मिळतील मला पाठी घेऊन महादेवाला. भक्त येऊन मिळतील मला पाठी घेऊन महादेवाला. है नंदी बैल आला पाठी घेऊन महादेवाला. है नंदी बैल आला पाठी घेऊन महादेवाला. घेऊन महादेवाला पाठी घेऊन महादेवाला. घेऊन महादेवाला पाठी घेऊन महादेवाला. है नंदी बैल आला पाठी घेऊन महादेवाला. है नंदी बैल आला पाठी घेऊन महादेवाला. है नंदी बैल आला पाठी घेऊन महादेवाला. माझे भजन आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.